जवळजवळ एक वर्षांनी बरोबर मी इथे आले अभिसोबत शूट करायला. हे आमचं जेवण आहे, आमचं वेगळं जेवण आहे, आमचं दोघांचं वेगळं जेवण आहे आणि त्या दोघांचं वेगळं जेवण. बापरे.
खूप जोराचा पाऊस.
अरे तिकडे कुठे ठेवली छत्री, इकडे कर. भारी फनी होत आहे.
अरे मेला मी काय वादळ
गुरुवानो, कसा वाटतंय भिजून?
कम कम तो कोण आहे?
सरबरच चालायला
<laughs>
ब्लॉक करतो.
इकडे लाव, इकडे इकडे सरळ लाव आणि एकाने इकडे लाव. हाय सौरभ.
नमस्कार मंडळी, सुप्रभात.
आणि ह्या <laughs> ह्याला तुम्ही ओळखलात का?
पाऊस नाही पडत आहे तो.
तू रेनकोट घालून आलायस?
अरे मग म्हटलं पाऊस पडत.
अच्छा, तू कपडे घालून आलायस. ओके.
काय पाऊस पडतोय वा.
आणि हा कोण आहे?
शूट करणारा मित्र माझा.
छत्री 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 केवढी मोठी आहे बघ.
अच्छा, ओके, चांगलं आहे, मस्त. हम्म.
मजेत मजेत.
बाबांची छत्री आहे.
<laughs> आला काय तू? आला.
केलंस? माझ्याकडे पण कॅमेरा, मी पण शूटिंग करीन.
सगळेजण वेट करतायत आणि आमचे हिरो आहेत जे बोलणार आहेत त्या फोनवरती बिझी आहेत.
माझी पॅन्ट बघ.
तुला माहिती वीज कडकडाच्या वेळेस आपण असं घ्यायला पाहिजे होतं झाडात.
नाही हा हा होता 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 हा एक शॉट झाला की संपला. झाला रेडी दादा? याचं घे शांत सायलेंट. हा
काय द्या या आतमध्ये चप्पल काढा आता, आतमध्ये तरी चला.
हा पाऊस येत का ना, आजच येत नाही पावसाळा.
किती मिनिटाचं आहे टोटल सगळं अंदाज तुझा?
काय आमच्या टिलू, तुझं नाव काय?
अंदाज तरी.
मिथिलेश. आणि दुसरा एक आहे सोहम.
हेल्मेट कुठे आहे रे? हेल्मेट कुठे आहे
मिथिलेशचा बड्डे आहे. आतमध्ये हेल्मेट आतमध्ये
काकी?
श्रेयास, तुझं घर
असेल बॅग.
हेल्मेट दे.
ना? मी पहिल्यांदा आलोय.
हा हो हो.
नाही नाही, नको नको नको. अहो पॅन्डल होतो भरत द्यायचं रे आम्हाला चहा.
अरे घरात मम्मी बिझी आहे. तू सुकट आणि हे चपाती खाशील? चला घरी, चला चला चला, कडे कडे नी निघा. सुकट आणि काय ते <laughs> कोळी पाणी चपाती नको. हे कोण खाताय?
ए हा अरे श्रेया बोरसा घे, कोयता कोयता घे.
बॅग काय कू
कापूस.
सब झाडाचं हे करायचं.
अरे जनक राजा, अरे जनक राजा, का नाही बनवलंस रे?
कोयता दे मम्मी, कोयती आहे ना.
पाऊस नाही रे.
तर मित्रांनो, जोरदार पाऊस आहे इथे. आम्ही शूट करताना पण पाऊस आला, गावातून घरी येताना पण पाऊस आला. आत्ता जे तुम्ही सीन बघितलात ते आमच्या गावातले होते, घरचे होते. माझी मम्मी वगैरे त्याच्यात काम केलं होतं. आणि आता आम्ही पुढचे सीन शूट करायला जातोय. पॉवर स्टँडला आलो आहे इथे. हे जे आहे ते आमचे कॅमेरामॅन आहेत. तुमचं नाव काय?
गणेश खंडागळे, संभाजीनगर.
कुठून आलात? संभाजीनगर म्हणजे आता कुठून आला? सातारावरून?
कोणता सातारा?
सॉरी, संभाजीनगर कुठे आलं?
संभाजीनगर, औरंगाबाद.
औरंगाबादला. हे कट करणार आहे मी. आणि <laughs> म्हणजे आता ओळख कशी काय झाली अभिसोबत?
<laughs> ते पण रेकॉर्ड झालंय. तो माझ्या मित्राचा.
मित्राचा मित्र. तुम्ही काय करता इथे रत्नागिरीमध्ये?
मी मी इथं फिरायला आलोय.
हा कुठे?
हा, पावस
कोणासोबत आहे म्हणजे कोणाकडे?
विदिन म्हणून.
Okay okay. चला, कसं वाटलं तुम्हाला आमचं गाव कोकण?
छान आहे एकदम, छान नेचर आहे.
पावसात आलं तर अजून मजा असतो, भारी भारी वाटलं असेल.
हो, मी चार तास कंटिन्यू ट्रॅव्हल करून पावसात भिजत आलो.
हा.
कुठली आम्ही आम्ही तिकडे केली होती, गावखडीमध्ये शूट केलेली.
हा
आम्ही इथे आलो या वगैरे वगैरे, तर ती व्हिडिओ बघून तुम्ही फॉलो केलात काय आम्हाला? ओके, अभिचे फॉलोवर आहेत. तर मित्रांनो, हे आमचं दुसरं लोकेशन आहे. इथे आम्ही नेहमी रील्स शूट वगैरे करायचो. किती मस्त आहे ना. लाकडाची, लाकडाची नाही सॉरी, दगडाचं पुरं पूल वगैरे ओल्ड आहे. ते सातारकर, मी सातारकर का बोलते तुम्हाला? संभाजीनगर का, संभाजीनगर का. ही बघा नदी, या नदीमध्ये आमचा पहिला शूट झाला होता. जवळजवळ एक वर्षांनी बरोबर मी इथे आले अभिसोबत शूट करायला. त्याच्या आधी आम्ही इथे रील्स वगैरे करायचो, नंतर बंद झाल्या होत्या खूप वेळ, आम्ही काही केलं नव्हतं. नंतर आता पुन्हा एक वे यू यूट्यूबची सिरीज आहे ती शूट करायची आहे. पाऊस आता थांबला आहे, पण तरी पण आम्ही रेनकोट घालून आहोत सगळे, कधी पण येऊ शकतो. बघा ह्यांना काय शूटची पडलेलीच नाही आहे. तंबाखू खातायत.
जास्त असा भल्लाल देऊ नको. लावलं इथून वरून लाव, खालून जातं प्रॉपर.
हम्म, हीच ना, हीच ना खाज येते ती.
रंगा बिंगात निघतो.
काय माहिती चालतं रे.
होय, ए ह्याला पण खाज येते.
ही खाच कोणती नाही वाटत. हे झाड मस्त
हे कसलं झाड आहे?
पान पडणे का
घे घे रे, चल घे सब
आणि
फिरतोय
आणि काय
ह्याचा हात
ए स आपला हा कॅमेरा बघ.
तोडतोयस का त्याला?
ए इकडे. ए हा साईडला एक ए
हम्म.
आत्ता आम्ही आलो आहे थर्ड लोकेशनला आणि हे नाखरे गावामध्ये जाताना नदी आहे, ही गौतमी नदी आहे. या नदीकडेच आम्ही अगोदर पण शूट केलं होतं, आम्ही परत तिथे शूट करतोय. बघा अभि गुरव तिकडे झाडं तोडतायत. कशी वाटली आमच्या गावची लाल परी? सगळेजण तिथे शूट करतायत आणि मला इथे बॅगा सांभाळायला ठेवलंय. मला फुल आहे ना शाळेची फिलिंग येते. हा पुरा ओला ओला रस्ता असा आम्ही अशा रस्त्यावरून चालत जायचो, चालत यायचो, क्लासेसला जायचो चालत, पुन्हा सायकल चालवलेली आहे पावसाळ्यातून. खूप मजा केली, शाळेचे दिवस खूप छान होते. सौरभ घर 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 फिरून आता आम्ही आलेलो आहे अभिच्या घरी आणि आमच्या सिरीजमध्ये एक नवीन कॅरेक्टर इंट्रोड्यूस झालं आहे. काय नाव आहे तुमचं?
नवीन
नवीन म्हणजे जुनंच आहे, ते पाठीमागचे नवीन आहेत, हे तुम्ही जुनेच आहेत.
मग काय नवीन?
मी पण जुनाच आहे तसा.
हां, पण माझ्यासाठी नवीन.
हा,
मम नामधेयम
नाव काय ते? श्रेयस.
श्रेयस मुळे.
मम नामधेयम सौरभ अस्ति.
श्रेयसमुळे. वा वा, संस्कृत किती दिवसांनी ऐकलंय मी, खूप छान.
शांत आहे. टँग टँग.
मम नामधेयम.
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
असा अस्थि करू नको, अस्थिचं विसर्जन करते.
<laughs> आणि हे आहे अभिचं घर. खूप दमलं म्हणून बाहेरच बसलोय आता.
पहिल्यांदा जेवणार अभिषेक पहिले भोजन आज आम्ही करणार आहोत. तरी आज या ठिकाणी मी उपस्थित आहे मी उपस्थित आहे तरी श्री कृपे करून व्हेज जेवण असले तर बरे
मी नाही पहिल्यांदा जेवत आहे, फुल कार्टून आहे.
आमच्या आमच्या
होईल.
हो, व्हेजच आहे.
येथे येणे करावे
आमच्या येथे जेवावयास येवावयाचे की किरप करावे.
आणि अननस आणून दिलेलं आहे अभि गुरवनी, कॅरेक्टरमध्येच आहे अजून.
त्यांच्या घरचा.
थोडंसं दे मला.
ते आतमध्ये घालून होती मध्ये कसं मध्ये टाकायचं होतं.
तुम्हाला नाही मिळणार. आईला नजर लावला पडला बघितलं नजर नजर बहुत बुरी बाबा बहुत बुरी, पण मी खाणार.
हा तुमचा ए हा तुमचा आहे काय माद्रास मारी.
किती वाजले रे?
ह्याचीच मजा आहे. कसं लोळतोय बघ.
किती वाजले बघ?
घड्याळ असेल ना बघ.
आता घड्याळात वाजलेत अडीच आणि आता आम्ही जेवायला आलो आहे अभिच्या घरी.
अरे हे काहीच नाही, कोयतीच्या साईजचा रामपुरी दिव्यांगामध्ये वापरलेलं.
अडीच ना.
काय
ताटली यांचा पापड कुठे गेली रे?
आम्ही आलोय अभिच्या घरी आणि अभिची मम्मी बनवते पापड. <laughs>
तू काहीतरी सांगू नको.
हो काकी, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये दिसताय, ब्लॉगमध्ये दिसताय. आणि हे आमचं जेवण आहे, आमचं वेगळं जेवण आहे, आमचं दोघांचं वेगळं जेवण आहे आणि त्या दोघांचं वेगळं जेवण. बापरे, काय रे कामाला लावलं काकीला.
कारण ते नॉनव्हेज आहे.
हम्म. ते व्हेज आहेत, आपण नॉन व्हेज आहे.
ए दे मम्मी, ए जो shreya घे चल.
तू वाढ, तू वाढ.
ए पसारा आहे सगळ्या गॅसवर.
अरे
म्हणजे
म्हणजे हे गुलाब आहे ना, अगोदर असे गुलाबाच्या पाकळ्या काढून त्याच्यात त्याचा रस बनवून ते लावायचे ओठांना वगैरे, बीटरूट वगैरे लावायचं, मस्त यायचा.
हा.
तर आता मी लिपस्टिक नाही आणली, विसरली, म्हणून मग मी आता हे पण करते, हे ट्राय करते. बरं नसेल म्हणून.
त्यांना हे पाहिजे दुर्वा, दुर्वा खायला.
चला काकी बाय. दुर्वा खातात ते, जातात स्वतःच खायला.
हा, मग ते दुर्वा खाल्ल्यावर साफ होतं सगळं.
हां
हा, खालचं जाऊन कधीतरी.
हां, चलो बाय बाय,
माहीत
Bye bye bye.
ए, माझी बॅग नको आहे ना, काय गरज नाही.
Tata.
टोपी ती आत होती ना कुठेतरी.
चला आम्ही निघालोय जेवून खाऊन पुढच्या शूटला.
ते बाकीचा घे बन मेन ते सोडून बोरसा
काकीनी मस्तपैकी जेवण बनवलं होतं, पोटभर ताण ताव मारलाय आम्ही आणि निघालोय. आ काय नवीन काय लावणार, नवीन काय लावणार पावसामध्ये?
आणि काय आणि काय आता आपलं सामान बघा आधी, परत यायला नको छोट्या
नवीन काय लावणार? नवीन आता काय, चवळी लावली, वांगी आहेत, मिरची आहे आणि काय नवीन आता होईल तेव्हा
भेंडी.
सगळं आहे, सगळं आहे, सगळं सगळं आहे.
लावणार परत परत. भेंडी आहे, कारली आहे ती.
हम्म.
तेव्हा कोवाळ्या बघ किती धरलेत कोवाळे.
हा ते काय करतात हे ना, हे काय करतात?
हा, ते त्याच हलवा करतात.
चल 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 ए shreya चल, आता काय रे नको रे धंदे.
हम्म. छान छान, चला बाय. आमचा गण्या, आमचा कॅमेरामॅन गाडी लावून झोपलाय. पुढचा शूट कोण करेल?
हा मार मार मार, आरामात आरामात. काय मी आता व्लॉग म्हणजे मला काय व्हिडिओ दिसतोय मी.
बघ कसा दिसतोयस तू, म्हणून तुला बोलते
जायला पाहिजे व्हिडिओ घेऊन व्हिडिओ
हा
थोडीशी पावडर लाव.
घेऊन पळून जायला पाहिजेत मी याचे. इकडे इकडे घे, मी बोलतो इकडे करतो. मी ना याचे व्हिडिओ घेऊन पळून जायला पाहिजे होता आता, सगळे व्हिडिओ शूट केलेले न देता.
दिसत न देता संभाजीनगरला.
मिलिंदला चोपला असता मी, मिलिंदला चोपला असता मी.
गण्या कुठे गेला? पहिली सगळी टीम घेऊन आम्ही संभाजीनगरला हजर.
लोक पैसे घेऊन पळून जाते, सोनं घेऊन पळून जाते, व्हिडिओ घेऊन पळून.
आम्ही हा व्हिडिओ घेऊन पळून जातोय.
जा मागे जा ना अजून.
काय मी खतरा, मी डेंजर, अशी हंड घालील नाही डोक्यात तुझ्या.
ये ये.
मी डेंजर बोल जोरात.
खूप जोराचा पाऊस,
अरे तिकडे कुठे ठेवली छत्री, इकडे कर. अरे
वाट लागलेली आहे आमची या ठिकाणी.
उभं राहूया आपण, उभं राहूया, असं भिजायला होतंय.
नाही, उभं राहिलं तर भिजन आपण.
अरे पाठ भिजली,
नाहीतरी भिजलोच.
मी पण भिजलो.
माझे कुले झाले ओले.
हा?
आम्ही भिजलो.
पकडे रेनकोट, रेनकोट,
कसं वाटतंय कोकण बाजार, कसं वाटतंय खरं सांगा.
रेनकोट ओला होऊ नये होऊ नये म्हणून फक्त ठेवला.
रेनकोट ओला होऊ नये म्हणून रेनकोट बंद करून ठेवला आणि इकडे भिजतोय.
अरे अभिची बॅग भिजली.
बापरे, ए तिकडे बाहेर चला, तिकडे चला,
गावात पुरा पाऊस.
होय होय,
मम्मी
रोडवर चला. भिजला तर चालेल.
तर झाडाच्या मागं चल, झाडाच्या मागं चल, भिजायला म्हणजे कमी लागेल पाऊस.
नाही नाही, चिखल तिथं.
अभिची व्हिडिओ शेवटचा शूट आहे आणि आता इथे अभि गुरव आणि श्रेया याचा डान्स आहे, डान्स.
वायर मग असं काही ना वायर मी एका मारतो रे मेरा वायर.
आणि आमच्यासोबत इथे आहेत all the way from Sambhaji Chhatrapati Sambhajinagar Ganesh भाई and he is auto awesome videographer and आणि इधर चल रहा है डान्स.
गाणं गाणं लाव.
टाकणार आहे का?
हिच्या टाकणार, ही टाकेल.
इथून घे, इथून नाच. हे बघ, असं नाच, असं नाच. ते काना असं काहीतरी रस्त्याला अडवू नको रे. मी त्याला कॉमेडी केला होता रीला, काना रस्त्याला मग रस्त्याला अडवू. आता तू आहेस ना.
मी झाला टाकतो.
हा अरे, आता गेला झाला टाकतो. झाला टाकतो. घे घे घे, थोडं मागे का
अरे हिला जमणार आहे या चपले माझ्याला.
ते करूया तिकडं. हा एवढं त्यांनी सॉंग दिलं नाही रे मला आपल्यासाठी, आम्ही करूया तरी
एवढंच सर, एवढंच असं कसं कर,
आता करूया काय?
ए त्यांचा सोड त्यांचा.
जास्त वर
काय तू नीट नाच की ही वायर नाही.
त्याला वेळच दाखवायचा ना.
असं असं कर.
हा
अरे हात तरी दे आयशी माझे. हा आबा असं हात दे. हा थांब थांब, तो येऊ दे. पण टायमिंग नाही भाई, कारण मला भिजवणार तर परत शॉट येणार नाही.
अभि गुरव भिजवणार आहे त्याला, शेवटचा सीन आहे.
मी भिजलवर येतो बोल. मी येतोय,
हा लगेच.
हा
मी दिसतोय.
अरे मेला इथे लप काहीतरी आणि वर उगव.
हा डोकावून बघ असं फक्त दोघांना असं दाखवतो.
हा असा कर, आधी असं वाकून राहा आणि तू माझ्या आमच्या मागावर आहे चालेल की फक्त असा.
हा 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 बरोबर.
हा असा आहेस
ए ती भरून घे, कळशी भरून घे पूर्ण.
पूर्ण ना अर्धी.
हा ठीक आहे, ओके. वन
थांबतो थांबतो थांबतो. रेडी रेडी आहेस? रेस रेस रेडी तू. हा थांब थांबतो थांब.
वन.
हा
हे बघ, तुला असं असं करणार आहे, तो असं करणार आहे ना.
मी असं करणार, मी पिसालणार आहे.
मी सांगतो काय.
आणि त्या रांड्याच्या तू इकडे काय करतो? हा मग आता पळल तिकडं.
वन.
बरं गेलं माझ्याकडे आलं.
जाम भारी.
आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय.
दाखव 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 शॉट
आणि श्रेया, जिने हे पुण्याचं काम केलंय, पुण्यश्लोक.
अभिषेक घातला.
आई तुम्ही दिसत नाही.
आणि मी सगळ्यांचा आवडता, सगळ्यांच्या मनावर मी राज करणारा तो मी, मीच तो बाबू कालिया.
हा आवाज का करताय?
<laughs>
तुझा शॉट आहे सौरभ,
पन्नास जीबी ते
कुठला हा सौरभ चालतोय की.
शॉट आहे तुझा.
हा, तर फायनली आमचा शूट कंप्लीट झालाय आणि आम्ही आता परतीच्या वाटेला निघालोय. सगळे आहे तिथे, सौरभ स्वतः, अभि वगैरे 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 वगैरे.
आयपॅड मध्ये.
तर आमचा युट्यूबचा व्हिडिओ बघायला विसरू नका, अभिषेक गुरव मराठी कॉमेडी युट्यूब चॅनलवर.
यस. मेवणे मेवणे मेवणे.
हम्म?